अशोकराव चव्हाण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
सगळे या इकडे, लाजू नका, या. इकडे या, अलीकडे या, बिरू अलीकडे. परमेश्वर येतो, फोटो येईना, कधी येईल तेव्हा काही पाठविणार तू ये इकडं, तुमचाच काढते फोटो आपण.
वंदे मातरम, वंदे
मातरम. हॅलो, काय तौसिफ भाई? जास्ती राहू दे. हार आणले नाही का रे?
हार आणले की.
ते आपलं कॉमन एक फोटो काढायचा बाहेर. मोदी सोबत आलो म्हणायचं भाजपला. झाले सगळे?
वर्तमानपत्रात, सोशल मीडियावर पाहतात की मागच्या एक महिन्यापासून हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये तरुण कार्यकर्ते, तरुण पदाधिकारी, विविध समाजाचे, विविध धर्माचे, विविध पक्षाचे प्रवेश करत आहे. याचाच भाग म्हणून हदगाव पश्चिम या भारतीय जनता पार्टीच्या मंडळामध्ये आमचे तिथले मंडळ अध्यक्ष सूर्यकांतजी पाटील आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष गोलू पाटील या दोघांच्या प्रयत्नातून या मंडळातील असंख्य तरुण कार्यकर्त्यांनी आज विविध जातीच्या, मागासवर्गीय जातीतल्या तरुणांनी, म्हणजे भाजपचा बेस तरुणांमध्ये, युवकांमध्ये किती व्यापक होत चाललाय आणि कसा सर्वसमावेशक भाजप होत आहे, त्यामुळे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण साहेब, भीमरावजी केराम साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहे. भारतीय जनता पार्टी संबंध Maharashtra मध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसापर्यंत पोहोचत असल्यामुळे, संघटनात्मकरित्या शेवटच्या घटकापर्यंत जात असल्यामुळे हा प्रवेश दिसत आहे. निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात विजय झाल्याचं चित्र तुम्हाला नांदेड उत्तर जिल्ह्यात दिसेल.